तर अक्काचा आणि भाऊचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, म्हणजे ॲनिव्हर्सरी आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत ॲनिव्हर्सरी साजरी करायला. आक <laughs> आका काय येतच नव्हती, परंतु आता राजी केलेले आहे.
हॉटेलवर.
पाहू शकतायत आज चौतीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आकाच्या लग्नाला. <laughs> आणि भाऊ आवरून बसलेले आहेत तिथं. पाहू शकता रुद्राने किती राडा केलेला आहे. भाऊने आवरलेला आहे, आकाने आता आपण आवरलेले आहेत, आम्ही निघणार आहोत बाहेर. तर पाऊस चालू आहे सध्या, दिवसभर पण पाऊस चालू आहे आणि आता पण पाऊस चालू आहे. तर फायनली आम्ही हॉटेलवरती आलो आहेत. मध्ये खरंडीमध्ये आम्ही येताना केक घेतलेला आहे आणि रस्त्याने खूप सारखा धोधो पाऊस चालू होता. तर फायनली आता आम्ही हॉटेलवरती आलेलो आहे. रुद्र, काय पाहिजे तुला? केक खायची?
मध्ये कारण
तर भाऊने आणि अक्काने याच्या अगोदर कधीच केक कापलेला नाही आहे. तर त्यांचं पहिली वेळेस केक कापणार आहे. तर त्यांना खरंच वेगळा आनंद असणार त्यांच्या मनात. तर त्यांना असं वेगळंच
बस
खुर्ची बांधायची मध्ये.
वाटत असणार आहे.
बरं बसू दे त्यांना, आकाशी जर बसू दे. बरं घे.
इकडे इथे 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 बस. आणि कापा धरा धरा. इथं भाऊच्या मांडी बस. व्हिडिओ स्टार्ट केला ना.
आहे.
थांब ना.
अरे अरे थांब थांब रुद्रा, त्यांच्या त्यांच्या हाताने कापून दे ना. थांब ना दोन मिनिटं. हा
थांबा, तिघं पण धरा. थांब ना. काय करते?
बरं, काय काय हॅपी ॲनिव्हर्सरी वगैरे वगैरे म्हणायचं कापताना नाही ना?
नाही म्हणायचं कशाला?
ओके, कापा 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 कापा. अक्काच्या आणि भाऊच्या सुखी संसाराला चौतीस वर्ष पूर्ण झालेले आहेत.
तिघं पण लावा ना हात पण. व्हिडिओ तिघं पण लावा का तुम्ही पण हात.
आकाला रुद्र तू नाही,
लईच येडे. साईडने काढलं. चालेल भाऊला अकल चालेल.
आकाल दे, ते खाईन रे तू.
त्याला एकदा सोड. चालेल.
रुद्र त्याला नाही तर मोबाईल लावून दे वर्षी अशी शांत साईडला.
मी देते लाव. इथं बस.
लाजू नका भाऊ. अक्कंदे हसतेत भाऊ. फर्स्ट टाइम आयुष्यातील फर्स्ट टाइम हे साजरे करतात. चारा का
चारा ना फोटो काढ.
तुम्ही नका लाजू, तुम्ही काय
फोटो काढला का? विचारते आता माझं काढा.
आका आका रडायला लागली काय?
मला जागा म्हणजे बसायचं नाही, मला फोटो काढायचं. बस आता खुर्ची राहू दे. बस नाही, नाही, उभं राहून काढायचं.
बरं नाही, बसा बसा बस, ठीक आहे, बसा, काय नाही.
आता साईड केक लागला. पुसून काढा, साईड डाग पडला. कसं काय पाडलं तुम्ही?
ते पडला होता मगच.
ते ते
भाऊ कोण हे घेतलं ना?
ते हे ना आपण
नाही नाही, त्याला ब्रेड नाही तर ते ब्रेडचे पाव धरते ते, म्हणजे केक. पाहू शकताय रुद्रा कसा बसलेला आहे.
फोटो काढा.
हां, तसं कर ना.
चालू कर.
बस त्याला असं याच्यासाठी नाही.
फोटो काढा. रुद्रा बसलाय खेळत.
प्लेट दे इकडं.